नमस्कार मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि या हत्येमधले जे मारेकरी आहेत या मारेकऱ्याचा सूत्रधार कोण, नेमका यांचा आका कोण, असा प्रश्न विचारत भाजपचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. नव्हे, हे प्रकरण धसास लावणाऱ्या अनेकापैकी ते एक होते, महत्त्वाची भूमिका त्यांनी या प्रकरणामध्ये निभावलेली आहे. आणि त्यांनी तर यापुढे आकांचे आका म्हणजे वाल्मिक कराडांचे आका हे धनंजय मुंडे असे म्हणत त्यांच्यावर सुद्धा आरोप केलेला होता आणि त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं होतं. म्हणजे खंडणीच्या बैठका अगदी शासकीय बंगल्यात, धनंजय मुंडेंच्या बंगल्यात झाल्या असा सुद्धा आरोप त्यांच्याकडनं करण्यात आला होता. आता धनंजय मुंडे यांच्या गटाकडनं आता या खोक्या भोसलेंचा आका कोण असा प्रश्न विचारला जातोय. आता हा खोक्या भोसले कोण, तर खोक्या भोसले हा हरणांची शिकार करणारा आणि हरणांचं मटण सुरेश धसांना पोचत करणारा असा जो आरोप सुरेश धसांवर टीपी मुंडे यांनी केलेला होता. आणि मग आता सुरेश धस यांच्याकडून या आरोपाला उत्तर देण्यात आलंय की बिश्नोई जमातीमध्ये मला खलनायक ठरवून माझ्या हत्येचा कट रचला जातोय. मग खरोखर सुरेश धस यांनी माध्यमासमोर येऊन त्यांच्या हत्येचा कट रचला जातोय असा जो आरोप केलेला आहे तो एक राजकीय मुद्दा आहे का खरोखर त्यांच्या राज हत्येचा कट रचला जातोय किंवा राजकीय उत्तर म्हणून दिलं गेलंय का कट आहे, याविषयी आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, खोक्या भोसले हा हरणांचं मांस शिजवून धसांना पोचत करतो म्हणे असा आरोप टीपी मुंडेंनी केला होता. आणि मग हा आरोप अतिशय गंभीर आहे. मी तर सोळा वर्ष माळकरी आहे असं सुरेश धस सांगतात. मी हरणाचं मांस खाण्यापर्यंत माझं मजल गेलेली नाही आहे. म्हणजे त्यांनी हे आरोप फेटाळले, पण हे आरोप फेटाळत असताना सुरेश धस यांनी माझ्या हत्येचा कट रचला जातोय. बिश्नोई जमात जी वन्यजीव जी काही त्यांना देव मानते अशी हरणाला देव मानणारी ती बिश्नोई जमात आहे आणि मग ह्या बिश्नोई जमातीमध्ये मला व्हिलन ठरवलं जाईल आणि मग बिश्नोई जमातीमधनं जी गँग आहे त्यांची ती माझा माझ्या हत्येचा कट त्यांच्या मार्फत म्हणजे काट्याना काटा, म्हणजे सुरेश धस हरणाचं मांस खातात, मग बिश्नोई जमातीला ते सहन होणार नाही, मग त्यांचे जे काही ते काही गँग आहे त्यातले मग माझ्या हत्या घडू शकते असा आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे.
आणि यासाठी ते नुसता आरोप करून थांबले नाही, तर त्यांनी चार बिश्नोई जमातीची लोक विमानाचं तिकीट काढून मुंबईला आणली आणि उपोषणाला सुद्धा बसवली असा सुरेश धस यांनी आरोप केलेला. खरोखर जर यामध्ये एवढं गांभीर्य असेल तर सुरेश धस यांनी अगदी नुसतं माध्यमासमोर किंवा मुख्यमंत्र्याकडे तक्रार करून त्यांना थांबता येणार नाही, कारण संतोष देशमुख प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवायला आंदोलन करावी लागली होती, हा इतिहास आहे. मग आता जर इतका हत्येचा कट आणि मुंबईला आणली आहेत ती लोक बिश्नोई जमातीमधली, तर मग मात्र या कटाचा छडा नक्कीच लागला पाहिजे. आणि यासाठी सुरेश धस यांनी जवळचं पोलीस स्टेशनला त्यांनी खरोखर तक्रार नोंदवली पाहिजे आणि तो गुन्हा दाखल केला पाहिजे. जो त्यांच्या हत्येची जी शंका आहे, त्यांना जो कट रचला जातोय त्याबद्दल त्यांची तक्रार येणं फार गरजेचं आहे. कारण केवळ माध्यमावर आणि केवळ मुख्यमंत्र्याकडे तक्रार करून भागणार नाहीये. जे एस पी असतील म्हणजे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडे नाही तर न्यायालयाकडे, न्यायालयाच्या माध्यमातून नसेल तर हा गुन्हा अतिशय गंभीर आहे. म्हणजे कट रचना हा झाल्यानंतर आपण जागे होतो, आता त्यापूर्वीच जर झालो तर मग ए टी एसकडे किंवा क्राईम ब्रँचकडे नाही तर रश्मी शुक्लांकडे सुद्धा त्यांनी सगळ्यांकडे अतिशय रीतसर त्यांच्या हत्येच्या कटासंदर्भात त्यांची तक्रार दाखल करावी. जर तक्रार दाखल नाही केली तर मग याला केवळ सवाल जबाब समजलं जाईल. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सुरेश धस हे तारणहार आहेत, अक्षरशः तारणहार. कारण देवेंद्र फडणवीसांची राज्यात मलिन झालेली मराठा द्वेषी जी प्रतिमा होती ती स्वच्छ करण्याचं काम हे कमी नव्हतं, हे सुरेश धसांमुळे शक्य झालं. आणि आज जे मराठा समाजातले म्हणतायत ना की देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या मराठ्यांना न्याय देऊ शकतात अशी त्यांना थोडीशी वाटायला लागली ना शक्यता, ती केवळ सुरेश धस यांच्यामुळे वाटायला लागली आहे. मग जर त्या सुरेश धसांच्या हत्येचा कट रचला जात असेल तर मग गृहमंत्री आणि मुख्यमंत्री या नात्यानं मुख्यमंत्र्यांनी एखादी एस आय टी गठीतच करावी. त्यांच्या आरोपाची किंवा त्यांनी केलेल्या तक्रारीची माध्यमावर जरी केली असेल तर मुख्यमंत्र्यांनी अतिशय गंभीर अशी दखल घेतली गेली पाहिजे मुख्यमंत्र्यांकडून. आणि त्यांनी जर दखल नाही घेतली तर आता समाजानं सुद्धा ती दखल घेण्यास भाग पाडलं पाहिजे आणि तक्रार दिली पाहिजे. कारण जर खरोखर हा कट कमी नाही आहे, आणि बिश्नोई गँग, बिश्नोई गँग कोण, तो लॉरेन्स बिश्नोईचं सकट नाव घेण्यात आलं, म्हणजे बोलण्यात आलं की तो बिश्नोई तो नसेल पण त्याच्या ती जी जमात आहे ती हरणाला देव मानते आहे. आणि मग त्या जमातीमध्ये जर खरोखर म्हणजे सुरेश धसांना खलनायक ठरवून काट्यानं काटा काढण्याचा जो प्रताप किंवा तो जो उद्योग आहे जर करण्याचं खरोखर षडयंत्र असेल तर ते षडयंत्र उघडं पडलं पाहिजे. आणि षडयंत्र जर उघडं पाडायचं असेल तर मग तक्रार करण्याशिवाय दुसरा उपाय नाही आहे किंवा तपास यंत्रणांना यामध्ये सक्रिय करण्याशिवाय पर्याय नाही आहे. केवळ मुख्यमंत्र्यांकडे तक्रार देऊन किंवा मुख्यमंत्र्यांकडे गाऱ्हाणं करून या गोष्टीवर मुख्यमंत्री कधीही तात्काळ दखल घेत नाहीत. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री जरी असले तरी त्यांचं जे पोलीस खातं जे आहे किंवा त्यांच्या ज्या तपास यंत्रणा आहेत, जोपर्यंत सामाजिक रेटा त्यांना दिसत नाही तोपर्यंत ते तक्रार दाखल करून घेत नाहीत, गुन्हा दाखल करून घेत नाहीत. मनोज जरांगे पाटील यांना रस्त्यावर बसावं लागलं त्यावेळेस संतोष देशमुख हत्येचा जो गुन्हा आहे तो दाखल झालेला आहे. पुन्हा नंतर त्यांना वर चढावं लागलं पाण्याच्या टाकीवर, त्यावेळेस कुठे वाल्मिक कराड कराडांवरती मकोका लागलाय किंवा त्यांना त्या हत्येच्या गुन्ह्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. म्हणजे हे पोलीस यंत्रणा इतकी म्हणजे गृह मंत्रालयाचा आदेश मानते की तसा आदेश आता सुरेश धस यांच्या संदर्भात सुद्धा आपल्याला नक्की विचार करावा लागणार आहे. गृहमंत्र्यांनी खरोखर या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि जे त्यांचे देवेंद्र बाहुबली म्हणून तुम्हाला म्हणतात त्या सुरेश धस तुमचे खरोखर सुरेश धसांचे तुमच्यावर खूप उपकार आहेत असं समजून का असेना स्वतःहून गंभीर दखल घ्यावी आणि या प्रकरणाचा छडा लावावा. म्हणजे बीडचं राजकारण आता काट्यानं काटा काढण्यापर्यंत म्हणजे बिश्नोई जमातीपासून गँग वारपर्यंत खरोखर आलेलं आहे का याचा या प्रकरणाचा छडा लागेल. नाहीतर उग विनाकारण बीडमध्ये राजकीय जे सवाल आहेत त्याला राजकीय जबाबाच्या माध्यमातून अतिशय खाली आपण कुठपर्यंत जाऊ ही आपल्याला आता मर्यादा पाळावी लागणार आहे. खरोखर जर हा गुन्हा गंभीर आहे त्याची दखल मुख्यमंत्री घेतील अशी अपेक्षा करूया आणि जर नाही घेतली किंवा धसांकडून जरी तक्रार नाही आली तर असं समजायला काही हरकत नाही की हे केवळ आरोप आणि प्रत्यारोप होते, यामध्ये काही तथ्य नव्हतं असं समजायला हरकत नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.